नमस्कार, आपले बुलढाणा समाचारमध्ये स्वागत आहे. नवीन फौजदारी कायदेविषयक DYSP Shri Mahamuni यांच्या अध्यक्षतेखाली कार्यशाळा संपन्न. सविस्तर वृत्त. बुलढाणा, दिनांक 21 जानेवारी. महाराष्ट्र गृह खात्याच्या सूचनेनुसार बुलढाणा जिल्हा पोलीस दल अंतर्गत पोलीस हेडक्वार्टरमधील जिल्हा पोलीस दलाच्या वतीने DYSP Shri B. B. Mahamuni यांच्या अध्यक्षतेखाली फौजदारी कायदे यांचे प्रसार व प्रसिद्धीसाठी कार्यशाळा संपन्न झाली. यावेळी मंचावर प्रमुख मार्गदर्शक म्हणून advocate Sonali Savji, advocate Bawane madam, advocate Sadwatkar, तर प्रमुख पाहुणे SDPO Shri Sudhir Patil, शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार श्री नरेंद्र ठाकरे, ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार श्री गजानन कांबळे उपस्थित होते. प्रास्ताविक मनोगतातून नवीन फौजदारी कायदेसंदर्भात भारतीय न्यायसंहिता 2023, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023, भारतीय साक्ष्य अधिनियम 2023 संदर्भात विस्तृत माहिती यावेळी दिली. प्रमुख मार्गदर्शक advocate Sonali Savji, advocate Bawane madam, advocate Sawdatkar यांनी नवीन फौजदारी कायदे या संदर्भात बहुमूल्य मार्गदर्शनातून काळ बदलत गेला त्याचप्रमाणे कायद्यात सुधारणा करण्यात आली. या नवीन कायद्यानुसार विखुरलेल्या कायद्यांना एकसंघ करता आले. गुन्हा करण्याची नवीन नवीन पद्धत समोर आली असून त्याचप्रमाणे कायदेसुद्धा करण्यात आले आहे. जसा काळ बदला आहे तसेच गुन्ह्याचे स्वरूप बदलले आहे. त्यानुसार नवीन कायदे अंमलात आणण्याची गरज होती, ती या नवीन कायद्याच्या माध्यमातून पूर्ण झाली आहे. यावेळी प्रामुख्याने पोलीस पाटील, पत्रकार, शांतता समिती सदस्य व परिसरातील ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.